दंडवत प्रणाम. मायबाप हो, गीता हा ग्रंथ, <coughs> गीतेमध्ये सांगितलेलं ज्ञान हे श्रीकृष्ण महाराजानं रणभूमीवर अर्जुनाला सांगितलेलं आहे. तर याची सुरुवात होती धर्म या शब्दापासून आणि शेवट होतो नीतीवर. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे आणि नीती ध्रुवा नीतिर्मम असं नीतीवर, म्हणजे धर्म आणि नीती शिकवणारं शास्त्र म्हणजेच गीताशास्त्र आहे. तर हे गीताशास्त्र अनेक संतांच्या हातात गेलं आणि त्या संतांनी त्या गीताशास्त्राबद्दल अनेक प्रशंसोद्गार काढले. आपल्याकडं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सर्वोत्तम प्रसिद्ध असलेले एक व्यक्तिमत्व आहे, त्याचं नाव आहे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर महाराज या गीतेबद्दल म्हणतात की हा वेदार्थचा गुरु, तया नीतीचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर अनुवादिला. ऐसे हे अगाध जेथे वेडावती वेद, तिथं अल्पमी मतिमंद काय होईल. आणि असं, आणि त्यांनी ज्यावेळेस ही गीता ग्रंथ अभ्यासण्यासाठी घेतला त्यावेळेस ते म्हणजे बाप बाप ग्रंथ गीता असे प्रशंसाचे उद्गार काढले. संत कबीर होऊन गेले आपल्याकडं, मुस्लिम होते. मुस्लिम म्हणजे त्यांनी हिंदी म्हणजे दोहे लिहिले, हिंदीमध्ये दोहे लिहिले. तर ते म्हणतात की हरिसम जगत को वस्तू नाही, नाही प्रेम सम कोई पंथ, आणि सज्जन सम कोई संत नाही, आणि गीता सम कोई ग्रंथ. असं प्रशंसाचे उद्गार गीतेबद्दल आणि गीतेमधल्या जो कर्ता आहे, गीतेचा जो नायक आहे त्या नायकाबद्दल देखील त्यांनी प्रशंसाचे उद्गार काढले. गीतेबद्दल तर काढलेच काढले, पण गीतेचा जो नायक आहे श्रीकृष्ण, श्रीकृष्ण महाराजाबद्दल देखील त्यांनी प्रशंसाचे उद्गार काढले. आपल्याकडं त्याच्या पुढं जाऊन संत नामदेव होऊन गेले आमच्याकडं. संत नामदेव ते म्हणतात गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. जरी आयुष्यामध्ये येऊन दररोज 3 वेळा जरी गीता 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 म्हणलं तरी ते म्हणतात गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. गीता महिमा बोलवी नावाचे, बंधन जीवाचे दूर जाते. एकच तो श्लोक वाचली आणि मी एकच श्लोक जर तुम्ही नियमानं वाचला, एकच श्लोक वाचली आणि मी अंती परमधाम प्राप्त होय. शेवटी परम श्रेष्ठ धाम प्राप्त होते, अंती परमधाम प्राप्त होय. आणि नामामने गीता संपूर्ण वाचिता तयाची आर्ता पार नाही आणि तसारखा भक्त नाही कोणी. असे प्रशंसाचे उद्गार संत नामदेव महाराजांना गीतेबद्दल काढले आणि त्याच्या पुढं जाऊन भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज आहेत, महानुभाव पंथाचे संस्थापक, ते भक्तजनाला सोडून उदास होऊन भक्तजनावर ते उत्तरापंथी जाऊ लागले. त्यावेळेस भक्तजनांना विचारलं, देवा तुमची ही जी प्रवृत्ती आहे आम्हाला सोडून जाण्याची, ती कशाला भंगेल? ते म्हणले, आणा माईम भट्टास भगवद्गीता सांगेल आणि लक्ष जापे कराल तरी प्रवृत्ती भंगेल. म्हणजे परमेश्वराची प्रवृत्ती भंगून परमेश्वराला प्रसन्न करणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. असं अनेक प्रकारे हे गीताशास्त्र आणि गीताशास्त्र अनेक लोकांच्या हातात गेलं, अनेक साधू संतांच्या, संत ज्ञानेश्वर माऊलीच्या हातात गेलं, एकनाथ महाराजाच्या हातात गेलं, संत तुकाराम महाराजाच्या हातात गेलं आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजाच्या हातातून हे शास्त्र आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर कोण्याही साधू संतानं, देवानं, परमेश्वरानं ह्या गीतेला म्हणजे कालबाह्य ठरविलं नाही. कारण हे जे ज्ञान आहे हे एव्हरग्रीन असं ज्ञान आहे आणि इंटरनॅशनल ज्ञान आहे. सर्व जगामध्ये मान्य असलेलं ज्ञान म्हणजे गीतेचं ज्ञान आहे. आणि ह्या गीतेच्या ज्ञानाचा पाचवा अध्याय पण आपण बघणार आहोत. त्या पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला तीन गोष्टी सांगितल्या, तीन गोष्टीचा उपाय सांगितला आपल्याला. सुख पाहिजे आपल्याला, सुख कशानं मिळेल हे सांगितलं. आपल्याला स्वतंत्रता पाहिजे, स्वतंत्रता कशानं मिळेल हे सांगितलं. आणि आपल्याला शांती पाहिजे तर शांती कशाने मिळेल हे बी सांगितलं. ते म्हणले, शकुनोती हे वे सोडून प्राक्षरी विमोक्षणात काम क्रोधोद्भवे मग संयुक्त सुखी झाला. जो माणूस हा एक प्राक शरीर सोडण्यापूर्वीच कामाचा क्रोधाचा आवेग आवरितो तो जीवनामध्ये सुखी होतो. तर आपल्याला उदाहरण आहेत आपल्या पुढं, जे सहस्रार्जुन नावाचा राजा होता तो आपल्या जगाचा राजा होता, सार्वभौम राजा होता, परंतु त्याला दत्तात्रय महाराजांना ते राज्य दिलेलं होतं. पण दत्तात्रय महाराजांना सांगितलं होतं, बाईचा, गाईचा आणि ब्राह्मणाला मारू नको. तर त्यानं शेवटी क्रोधात येऊन गाईला मारलं, बाईला मारलं, ब्राह्मणाला मारलं आणि शेवटी सगळं त्याचं सुख संपलं. तर कशामुळं संपलं? तर क्रोधामुळं. त्यामुळं काम क्रोधोद्भवे मग संयुक्त सुखी ना. कामाचा क्रोधाचा जो आवेग आवरण तो सुखी होतो. दुसरी गोष्ट, गांधारी माता होत्या. गांधारी मातावर श्रीकृष्ण महाराज प्रसन्न झाले आणि म्हणले, आत्या तुला काय मागायचं तर माग. तर त्यांनी म्हणजे क्रोधात येऊन त्यांनी जे नको ते मागितलं आणि आपलं अकल्याण करून घेतलं. जर त्यांनी क्रोध आवरला असता आणि म्हणले असते, देवा तुझं प्रेम दे मला, तर फार त्यांचं चांगलं झालं असतं. पण तसं म्हणलं नाही. त्यांना क्रोध आला आणि क्रोधामुळं त्या का भलतं सलतं बोलून गेल्या आणि आपलं अभलं करून घेतलं त्यांनी.
तिसरी गोष्ट आहे, त्यामुळं आपल्याला म्हणजे जर सुख पाहिजे असेल तर आपण कामाचा क्रोधाचा आवेग आवरला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे. जीवनामध्ये कोणालाही वाटत नाही की आपण जेलात राहावं, आपण कोणाच्या दुसऱ्याच्या पारतंत्र्यात राहावं, असं कोणालाही वाटत नाही. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हजारो लोकांना बलिदान दिले भारतामध्ये, हे आपण स्वतः पाहिलेलं आहे. तर स्वातंत्र्य हे महत्त्वाचं आहे. तर स्वातंत्र्य कशाने मिळेल तुम्हाला? तर ते म्हणले यतेंद्रिय मनोबुद्धी मुनी मोक्ष परायणा विगतेच्या भय क्रोधो ये सदा मुक्त हे. तर मन आणि बुद्धी ज्याच्या ताब्यात आहे, यतेंद्रिय मनोबुद्धी, आणि जो मुनी मोक्ष परायण आहे, परमेश्वराचं चिंतन सदोदित करतो, मुनी मोक्ष परायणा आणि त्याचे विगतेच्या भय क्रोध, भय गेलं क्रोध गेलं त्या माणसाचं, तो सदा मुक्त आहे. भय असन तर मुक्त नाही, क्रोधी असन मुक्त नाही, कधी बी तो जलात पडू शकतो. म्हणून ते म्हणले की यतेंद्रिय मनोबुद्धी मुनी मोक्षपरायणा विगतेच्या भय क्रोधो हे सदा मुक्त व्यवसा. आणि शांतीबद्दल ते म्हणतात की भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा शांती मुच्यते. बऱ्याच लोकांना परमेश्वर कळत नाही. जीवाला परमेश्वर म्हणतात, देवतेला परमेश्वर म्हणतात, दगडाला परमेश्वर म्हणतात. तर असं पण हे चुकीची गोष्ट आहे, अज्ञान आहे, अन्य ज्ञान आहे. त्यामुळं परमेश्वर समजला पाहिजे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना भोक्तारा मी तपसा, मी सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे आणि सर्व लोकांचा सुहृद आहे. असं ज्या माणसाला समजलं त्याला शांती मिळू शकते. मायबाबो, तीन गोष्टी सांगितल्या की सुख कशाने मिळाल, शांती कशाने मिळेल आणि स्वतंत्र आपलं कसं टिकून राहील, ह्या तिन्ही गोष्टीचा उहापोह श्रीकृष्ण महाराजांना पाचव्या अध्यायात केलेला आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही चला आणि तुमची सुख, स्वातंत्र्य आणि शांती टिकून ठेवा असं मी विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो की आपलं जे हे चॅनल आहे, हे गीता चॅनल आहे, त्या गीता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.